डिप्रेशन म्हटल्यावर आपल्या डोळ्यांसमोर एकाच प्रकारची छबी उभी राहते. एक व्यक्ती एकटाच उदास अंधाऱ्या खोलीत बसलेला. मात्र डिप्रेशनचा हा एकच प्रकार नाही आहे. काही लोक बाहेरून पूर्णपणे सामान्य वाटतात, कामात बुडलेले असतात, हसत खेळत असतात, मात्र आतून ते प्रचंड तणावाखाली असतात. याला हाय फंक्शनिंग डिप्रेशन असं संबोधलं जातं. हाय फंक्शनिंग डिप्रेशनमध्ये व्यक्ती आपलं कामकाज व्यवस्थित करतं, जबाबदाऱ्या पूर्ण करतं, समाजात सक्रिय असतं, परंतु आतून भावनिकदृष्ट्या ती अस्थिर असते. ती व्यक्ती उदास असते, तिला कायम काळजी असते, आशेचा अभाव जाणवतो, परंतु या भावना ती इतरांसमोर आणत नाही. त्यामुळे त्याचं निदान करणं खूप कठीण जातं. हाय फंक्शनिंग डिप्रेशनचे काही प्रमुख लक्षणे अशी आहेत: सतत उदास वाटणं, भीती आणि अस्वस्थता जाणवणं, रिक्तपणा आणि निराशा. जर ही लक्षणं बाहेरून दिसत नसली तरी त्या व्यक्तीच्या आत मोठा संघर्ष सुरू असतो. हाय फंक्शनिंग डिप्रेशन ओळखणं महत्त्वाचं आहे, कारण वेळीच निदान न झाल्यास हे गंभीर स्वरूप धारण करू शकतं. या अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी मानसिक आरोग्य तज्ज्ञांकडून योग्य उपचार घेणं गरजेचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने संवाद आधारित थेरपीज, काही वेळा औषधोपचार यांचा आधार घेतला जाऊ शकतो. मानसिक आरोग्य तज्ज्ञांच्या मदतीनं उपचार घेणं आणि आत्मसंवाद साधणं या अवस्थेतून बाहेर येण्यासाठी महत्त्वाचं आहे. हाय फंक्शनिंग डिप्रेशन दिसायला नॉर्मल वाटतं, परंतु त्याचे परिणाम खोलवर असतात. त्यामुळे त्यावर चर्चा होणं, जागरूकता निर्माण होणं आवश्यक आहे.